सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या पावनभूमीत जानेवारी महिन्यात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर गड्डा यात्रेनिमित्त होणाऱ्या यन्नी मज्जन अक्षता सोहळा व मकर संक्रांती व होमहवन कार्यक्रमास तसेच या धार्मिक कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व शिवभक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच कुरहीन शेट्टी समाजाचे युवा नेते मान्य श्री श्रीनिवास विठ्ठल जोगी यांची मध्य रेल्वे बोर्ड सोलापूर समितीवर निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रभाकर गोरंटे, सिद्धेश्वर बुगडे, अमर मासा, प्रभाकर गणपा, श्रीनिवास साई, श्रीनिवास बुट्टा, श्रीनिवास गडगी, राजू काकी, जनार्दन गडगी व समस्त श्रीनिवास जोगी मित्र परिवार. 50 लाखांसाठी मुलाचं अपहरण, 3500 दुचाकी तपासल्यावर पोलिसांना मिळाले चौघे आरोपी. 50 लाखांच्या खंडणीसाठी व्यापाऱ्यांच्या मुलाचं एअरगन दाखवून अपहरण केल्याप्रकरणी शहर गुन्हे शाखेने तब्बल 3500 दुचाकी तपासल्यानंतर आरोपीचा सुगावा लागलाय आणि चार आरोपींना जेरबंद करण्यात यश आल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी पत्रकार परिषदेत दिले. प्रणव श्याम ठाकूरदास वय 26, राहणार चौपाड उत्तर कसबा, रोहन श्याम वनस्कर वय 29, राहणार शास्त्रीनगर महादेव चौक, अजय अनिल कलागते वय 22, राहणार लतादेवी नगर स्वागत नगर रोड कुमठा नाका व रोहित अंकुश काटकर वय 24, राहणार धोबीघाट विकासनगर होटगी रोड अशी अटक करण्यात आलेल्या चौघांची नाव आहे. तर यातील एक आरोपी अद्याप फरार आहे. 23 डिसेंबर रोजी पहाटेच्या सुमारास सम्राट चौक येथे राहणाऱ्या व्यापाऱ्याचा मुलगा सर्वेश बाहेती व 19 हा जिमसाठी अवंतीनगर येथे मोटरसायकलवरून जात असताना चार अनोळखी इसमांनी कारंबा नाका येथे मोटरसायकल आडवी घालून त्याचं अपहरण केलं. त्यानंतर त्याच्या मोबाईलमधील फोनपेचा वापर करून त्याच्याकडून 20,000 रुपये काढून घेऊन त्याच्या नातेवाईकास धमकी देऊन आणखी 50 लाख रुपयांची खंडणीची मागणी केली. पैसे देतो म्हटल्यावर त्यास सोडून दिलं होतं. या घटनेबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. गुन्हे शाखेच्या पथकानं घटनास्थळाचं तसेच अपहरण करून नेलेल्या तसेच परत सोडलेल्या मार्गाची पाहणी करून उपयुक्त तांत्रिक माहिती हस्तगत केली होती. आरोपींनी काळा रंगाची वेस्पा मोटरसायकल व सिल्वर रंगाची MN 13 AC 0724 Splendor मोटरसायकलचा अपहरणासाठी वापर केला होता. त्यामुळे पोलिसांनी RTO विभागाकडून काळ्या रंगाच्या वेस्पा मोटरसायकलचा नंबर मिळवून सुमारे 3500 दुचाकींची तपासणी केली. त्या गाडीवर असलेल्या एका वेगळ्या चिन्हाची गाडीचा शोध घेतला. हे आरोपी जुना पुणा नाका येथील नाल्याखालील रोडवर थांबल्याची माहिती मिळाल्यानंतर पथकाने त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे पोलिसांनी तपास केला असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून जबरदस्तीने लुटलेली 16,000ची रोकड व वेस्पा मोटरसायकलच्या डिक्कीतून एक एअरगन जप्त केली. तसेच गुन्ह्यातील दोन मोटरसायकली, चार मोबाईल असा एकूण 1.75 लाखांचा ऐवज जप्त केला. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तातासाहेब पाटील, गणेश शिंदे, सुभाष मुंडे, वसीम शेख, गायकवाड जेनुरे, सायबरकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक नेताजी गुंड यांनी केले. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School.
प्ले ग्रुप ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.